नमस्कार श्रोतेहो, महाराष्ट्र विधिमंडळाचं विशेष अधिवेशन पार पडलं आणि त्याच्यामध्ये एकमेव कामकाज म्हणजे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. आता एवढ्यावरती त्या जरांगे पाटलांचा विजय झाला आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झालं असं वाटत होतं, पण तसं काही दिसत नाही आहे. कारण त्यांची प्रतिक्रिया अशी आहे की ते आंदोलन त्यांचं चालूच राहणार आणि ते सगळ्या सोयऱ्यांना दिल्याशिवाय ते काही थांबणार नाही. सगळ्या सोयऱ्यांना ते दाखले मिळालेच पाहिजेत. आता सगळ्या सोयऱ्यांना मिळाले पाहिजेत, मग थोडे दिवसानं पुन्हा शेजार पाजाऱ्यांनाही मिळायला पाहिजेत, असं कोणी काय आंदोलन सुरू केलं तर तेही ऐकावं लागेल आणि त्याच्यासाठी विशेष अधिवेशन घेऊन द्यावं लागेल का काय, अशी आता त्याच्या पुढची काहीतरी अतार्किक अशी भीती वाटायला लागली की हे कधी संपणार आहे की नाही. आपल्याकडं धर्मनिरपेक्ष राष्ट्र असं आपण म्हटलं, त्याच्याऐवजी खरं म्हणजे जातीनिरपेक्षसुद्धा म्हणायला हरकत नाही. म्हणजे काही एका डाव्या विचारसरणीचे म्हणू किंवा दलितांसाठी किंवा मागास समाजासाठी काम करणारे समाजवादी विचारांचे वगैरे वगैरे जे लोक म्हणतो आपण, ते नेहमी म्हणतात की जातीअंत त्याच्यासाठी ही चळवळ केली पाहिजे. आता अशा आंदोलनांमधून म्हटलं तर जाती ठसठशीतपणे पुढे येणार आहेत, कारण आता सगळेजण मागायला लागले, धनगर समाजाला पाहिजे, ओबीसीना पाहिजे, मग ओबीसीमध्ये आम्ही खालचे का वरचे का, ह्या जातींचा इतका बुजबुजाट झालेला आहे आपल्या समाजामध्ये की तो जातीअंत सोडा, त्याला अधिक कठोरपण यायला लागलं. म्हणजे आता जाती जातीमध्ये लढाया सुरू झाल्या. आता महाराष्ट्र मराठा समाज उभारणार, मग ते ओबीसींचे छगन भुजबळ उभारणार, मग त्यांनी असं का केलं, मग त्याला कोर्ट कज्जे, मग पुन्हा सेन्सस त्याचं म्हणजे काय ते याची पाहणी सर्वेक्षण ते करा, लोकसंख्या मोजा, त्याचा सगळा बायोडाटा आणि ते सगळं यंत्रणा लावा त्याला मागं. यातनं साध्य काय होणार? दुर्बळांना सबळ करण्यासाठी मदतीचा हात देणं हा मूळ मनुष्य स्वभावानुसार एक मानवतावादी दृष्टिकोन आहे. जे लोक दुर्बळ आहेत त्यांना मदत केली पाहिजे म्हणजे केलीच पाहिजे. पण दुर्बळ कोण हे शोधण्यासाठी पुन्हा सरकारी यंत्रणा कामाला लावायची आणि त्याच्या घरोघरी जाऊन तपास करायचा. त्या घरोघरी जाण्यात काय काय अडचणी आहेत ते सगळ्या आता सगळ्यांना समजायला लागल्या आहेत की लोक ते कर्मचारी घरोघरी जात आहेत, दारं ठोठावत आहेत, मग ते लोक काय वाटेल ती माहिती देत आहेत. आता ती तपासून पाहण्याचं काम आलं. दुसरा एक विचार माझ्या मनात नेहमी असा येतो की दहा टक्के आरक्षण आत्ता दिलं कायद्यानं, ते टिकेल का कोर्टाच्या तडाख्यातून, अशी एक शंका पुन्हा बरेच जणांनी व्यक्त केली आहे. शरद पवारनी सुद्धा ती व्यक्त केली की हे कोर्टामध्ये हे टिकेल का नाही अशी शंका आहे.
आता हे जर टिकेल का नाही अशी शंका होती तर ह्याच शरद पवारनी इतकी दिवस त्याच्या पाठिंबा देऊन मागणी का केली? कोर्टात टिकेल का नाही? आता ते दिल्यानंतर धाडसानं यांनी निर्णय घेतल्यानंतर हळूच एक फुसकी सोडून दिली की ते टिकेल का नाही शंका आहे, आत्ताच काय त्याबद्दल बोलणे बरे नव्हे. म्हणजे काय करायला पाहिजे याच्यासाठी नुसत्या सूचनांचा दंगा, बाकीचं कोणी काय करणार नाही. तिकडे त्या श शेतकऱ्यांनी म्हणे पंजाबमधल्या काय आता बुलडोझर काय आणि ते ट्रॅक्टर तेराशे ट्रॅक्टर्सची ओळीनं मार्च काय काढला, दिल्लीत काय जाणार, हे काय समाजाला अस्वस्थ करणं आणि हे दुर्बळ आहेत का नाही अशी शंका निर्माण होणं, इथंपर्यंत हे आंदोलन आता यायला लागली. ही आंदोलनं नव्हेत, हे उद्ध्वस्त करणं समाज असाच त्याचा अर्थ होतो. आरक्षण दहा टक्के द्यावं का नको हा माझा विषयच नव्हे. आरक्षण दहा टक्के दिले तर घ्या नात का, आनंदानं घ्या, कारण तुम्हीच सांगता की अठ्ठावीस टक्के समाज आहे मराठा समाज. आता तो मराठा समाज अठ्ठावीस टक्के आहे का याच्यावर वाद सुरू होतील. मग ती प्रत्यक्ष जनगणना केली पाहिजे तरच ते सापडेल. आता जनगणनेच्या वेळेला पुन्हा मराठा आहे का कुणबी आहे का अमुक आहे का तमुक आहे. कुणबी म्हणजे मला इतके दिवस माहिती होतं की कुणबी म्हणजे कुणबाऊ करणारा, शेती करणारा, शेतीवाडी करून शेतावरती अवलंबून असलेला असा समाज. म्हणजे आमच्याकडे कुणबावा आहे याचा अर्थ आम्ही कुणबी आहोत, आम्ही शेतकरी आहोत. मग आता सोनार, लोहार, सुतार हे सुद्धा कुणबी असू शकतात. आणि एकाने तरी म्हटलं की मी ब्राह्मणी असलो तरी मी कुणबी आहे, गेल्या पाच सात पिढ्या माझ्या मी शेतकरी आहे. मराठवाड्यामध्ये असेल अगर कोकणामध्ये असेल, कित्येक ब्राह्मण समाज हा शेतकरी आहे. मग ते कुणबी आहेत का नाही? तर ते नाही कुणबी, ते मराठा कुणबी असतील तर त्यांना, मग कुणबी म्हणजे ते नव्हेत, ओबीसीमधले कुणबी. असा किस कितीही काढत राहिला तरी ह्याचा अंत नाही. जाती अंत जसा होणार नाही तसा ह्या वादांचा अंतही होणार नाही. त्यामुळे हे प्रश्न सतत चिघळत ठेवणं असा काहींचा हेतू असतो आणि ह्या समाजांना चिघळत लढवत राहणं असाही काही सत्ता मिळवण्याचा एक सोपा मार्ग असतो, असं मला यातून लक्षात यायला लागलं की ह्यातून प्रश्न सुटेल का? वाटत तरी नाही सुटेल असा, कारण दहा टक्के आरक्षण दिलं आणि काही लोकांना शिक्षणाची किंवा नोकरीची संधी मिळाली. आज नोकऱ्यांची संधी नाही आहे फारशी असं उघड दिसतंय, कारण ह्या स्पर्धा परीक्षांसाठी लोक चार लाख पोरं ती परीक्षांना बसतात आणि तीनशे ते चारशे नियुक्त्या मिळतात. मुळातच आधी नोकऱ्या नाही आहेत. खाजगीमध्ये हल्ली नोकरीवर कोणी ठेवायला जात नाहीत माणसं, सगळे सा कंत्राटी माणसं नेमतात आणि करून टाकतात. पोस्ट, रेल्वे अशा सरकारी यंत्रणांमध्ये सुद्धा लोक भरती करत नाहीत, कारण ते भरती केले की ते युनियन, ते कामगारांचे प्रश्न, ते सरकारी कायदे ह्या कचाट्यात इतकं सापडतं की उत्पादनच होत नाही, कामकाजच होत नाही. मग त्याच्यावरती मार्ग काय काढतात, तर एवढं काम केलंस तर तुला एवढे पैसे, विषय संपला, तेवढे पैसे घे आणि बाजूला हो. मग हे जर करत बसायचं असेल तर मग पुन्हा नोकऱ्या नाहीत, मग नोकऱ्या नाहीत पुन्हा बेरोजगारी त्यांना दाखल होणार. म्हणजे हा प्रश्न सुटणारा कधीही नाही, हे चिरंतन चालतच राहणार, एवढाच त्यातून अर्थ निघतो. दहा टक्के आरक्षण दिलं की मराठा समाजानं काही गुलाल उधळावेत, फेटे पडवावेत, काय काय करावं, पण आता दहा टक्के हेही अपुरं आहे म्हणावं, दहा टक्क्यानं गरज भागणार नाही म्हणावं, कुणबी सर्टिफिकेट द्या तरच हे आंदोलन मागं होईल म्हणावं. त्या शेतकऱ्यांनी तीन तीन मंत्र्यांनी वायदे केले तरी तिकडं पंजाबवाल्यांनी ट्रॅक्टरचे मोर्चे काढून दिल्लीत घुसायला बघावं. असं जर चालणार असेल तर हा समाज केवळ अस्वस्थ होईल. प्रगती वगैरे तर राहू देच, कामधामं सोडून हे असे मोर्चे आणि आंदोलनं ह्यांच्या प्रश्न सुटणार नाहीत, प्रश्न चिघळणार. आणि म्हणून अशा आंदोलनांना काय करावं हा सरकारलाही काही सुचत नाही आहे, कोर्टालाही सुचत नाही आहे. कोर्ट आदेश देत आहेत, हे असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे म्हणून कोर्ट आदेश देतात, हे वेळेला का झालं नाही, तुम्ही आत्तापर्यंत काय केलं म्हणून सरकारला झापडतात. कोर्टांचे निकाल तर कुठं वेळेला मिळतात. म्हणजे न्याय यंत्रणासुद्धा, म्हणजे मला जर एखादा अन्याय झाला तर माझ्यावरचा अन्याय कमी करायला आज न्यायालय असमर्थ आहेत असं वाटायला लागलं आम्हाला, तुम्ही न्याय देणार नाही माझ्या हयातीत, असं जर झालं तर हा चिडाचिडीचा प्रकार आणखीन वाढत जातो. आणि म्हणून सगळ्या ह्या यंत्रणा दुरुस्त करण्यासाठी आपल्याला सामान्य माणसांनाच उठून उभारलं पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही, आणि तेही संविधानात्मक शांततेनं मार्ग. आंदोलनं, मोर्चे, ट्रॅक्टर तर दिल्लीला धडकतो, दोन लाख लोक घेऊन मुंबईत घुसतो, असे आंदोलनाचे प्रकार होता कामा नयेत. शांतपणानं एका जागी जमवून गावगाडा चालवण्यासाठी जी यंत्रणा होती शिवाजी महाराजांनी बसवलेली असेल, इंग्रज येण्यापूर्वी आपल्या गावामध्ये असेल किंवा आजच्या संविधानानं दिल्याप्रमाणे देशाच्या यंत्रणेमध्ये असेल, हाच मार्ग आहे. त्याच्यासाठी सामान्य माणसांनी पुढं आल्याशिवाय गत्यंतर नाही. नाहीतर ही अशी उपटसुंब धनदांडगी किंवा अशी दांडगट माणसं हे सगळं आंदोलनं चालवल्यासारखं करतील आणि आपसात लढाया करतील, याच्या पलीकडे काही होणार नाही. त्यातून साध्य काय होईल, समाजाचं भलं होईल का, दुर्बळांना सबळ करण्यासाठी काय मदतीचा हात क मिळेल का, याबद्दल मात्र सगळेजण संशय व्यक्त करायला लागलेत. मला वाटते तुम्हालाही याच्यावरती काहीतरी विचार तोडगा काढत असता येईल, सुचत असेल तर अवश्य सुचवावा. तूर्त इथपर्यंतच.